म्हणवितों दास ते नाहीं करणी । आंतवरी दोन्ही भिन्न भाव ॥ गातो नाचतो तें दाखवितो जना । प्रेम नारायणा नाहीं अंगीं ॥. पाविजे ते वर्म न कळेचि काहीं । बुडालो या डोई दंभाचिया ॥. भांडवल काळे हातोहाती नेले । माप या लागले आयुष्यासी ॥. तुका म्हणे वाया गेलो ऐसा दिसे । होईल या हांसे लौकिकाचे. मी स्वतः हरिदास म्हणून घेत आहे, पण माझ्या बोलण्यात, माझ्या वागण्यात आणि माझ्या अंतरंगामध्ये फरक आहे. मी बोलतोय एक आणि वागतोय एक. मी स्वतःला पांडुरंगाचा दास तर म्हणून घेतोय, पण माझ्या वागण्यामध्ये खूप फरक आहे. माझ्यामध्ये अभिमान आहे, गर्व आहे. मी हरीचे गुणगान गातो आणि त्या छंदांमध्ये नसतो, परंतु ती केवळ लोकांना दाखवण्यासाठी. खरे तर हे नारायणा, माझ्या अंगामध्ये तुझ्याविषयी प्रेमच नाही. मी जे काही गुणगान करतो ते फक्त लोकांना दाखवण्यासाठीच करतो की मी भक्त आहे तुझा. जे खरे वर्म आहे ते वर्म आणि त्याचे ज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे, परंतु ते काही मला प्राप्त झालेले नाही. परंतु ते काही कळत तर नाहीच, पण दंभाच्या डोहामध्ये मी बुडालेलो आहे. माझ्या हातामध्ये जे आयुष्यरूपी भांडवल होते ते काळाने हातोहात नेले आणि माझ्या आयुष्याला आता माप लागले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी तर वाया गेलो आहे असेच मला दिसत आहे, परंतु जगामध्ये मी हरीचा मोठा दास आहे असा जो माझा लौकिक झाला आहे त्याचे हसू होईल याची मला आता भीती वाटत आहे. त्यामुळे हे पांडुरंगा, तुम्ही आता मला तुमची शरण द्यावी आणि आपल्या चरणाशी मला जागा द्यावी, अशी संत तुकाराम महाराज भगवान पांडुरंगाला आळवणी करत आहेत.